नमस्कार मंडळी, Amhi Kolhapurkar या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आलो आज रामतीर्थाला आणि आज आपण रामतीर्थ या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. रामतीर्थ म्हणजे मंदिर आहे. रामतीर्थाच्या इथं जी ही नदी आहे ते हिचं नाव आहे हिरण्यकेश्री गंगा माता आणि हे राम मंदिर आहे, रामतीर्थ आजरा. ए पाय निष्ठल निष्ठल, हा पाय निष्ठल ताई, पाय निष्ठल. दाद्या दाद्या पोहणार काय? हा दिदे कोण पोहणार आहे? दिदे दिदी उभा राहिले दाद्या. आणि मस्त वातावरण आहे इथलं, एक नंबर पावसाचं वातावरण झालंय. आणि हा इथं सेल्फी पॉइंट आहे समोर, खाली हा धबधबा. हिरण्यकेशी नदी आहे ना ही. रामतीर्थचं मंदिर आहे, हे बघा रामाचं मंदिर. इथं पक्षी पण बसलाय, हे बघा मस्त मंदिर आहे, पुराण काळातला एकदम. इकडे हनुमान, खूप जुनं मंदिर आहे. रामकृष्ण. या आईंचा पण फोटो आहे शीतल इथं.
हे पूर्ण रामतीर्थ आजऱ्यामध्ये आहे. जर तुम्हाला यायचं असेल तर खूप छान मंदिर आहे बघण्यासारखं. हे बाहेर आल्यानंतर ही इकडं साईडला नदी, हा समोर सेल्फी पॉईंट, ही तुळस आहे इकडं होमसाठी आहे आणि हा बाकीचा परिसर आहे. पिंपळाचं झाड, इकडं फोटो सेशन चालू आहे जोडी जोडीनं. मस्त वातावरण आहे इकडे एकदम लय भारी. हे बघा किती छान मूर्ती आहे, छान मूर्ती बनवलेली आहे. इथं पूर्ण सगळं हे पाणी. हे इथं मारुती मंदिर आहे,
सगळ्यांची सेल्फी या.
भाविक पाया पडायला लागला. खूप छान आहे, भारी बघायला इकडं वातावरण तर एक नंबर. आणि शिवजी इकडं आपले ध्यान करतायत. दादा काय करतोस रे? दादा आपला पप्पा मम्मीचा फोटो काढायला लागलाय. राम मंदिराच्या सेल्फी पॉईंटला आम्ही आलोय, इथं फोटो काढायला लागलेत आम्ही सगळे. फोटो सेशन चालू आहे. आणि हे क्लायमेट बघा किती भारी आहे. हे झालं का नाही फोटो काढून?
डुक्कर असतील तर डुक्कर.
मस्त वाटतं, मस्त व्ह्यू आहे एक नंबर असं.
केले ना, केले केले.
हा सेल्फी पॉईंट पूर्ण धबधबा. आम्ही इकडून फोटो वगैरे काढून चाललोय घरी. चाफा, चाफ्याची झाडं खूप आहेत इकडं.
आणि इथं पण एक महादेव मंदिर आहे पुढच्या साईडला. चला जायचं दाद्या, चला दाखवच.
मंदिर आहे पहिल्या
हां, खूप शांत वाटतं, मस्त वाटतं इथं. नंदी, हा किती मोठा नंदी आहे.
इकडे यायच्या हे पहिलं पुरातकालीन एकदम जुन्यातलं हे नंदी आहे, नंदी.
होय, काय सांगतोस, बापरे, जबरदस्त. किती मोठा नंदी आहे बघा, खूप छान आहे. ओम नमः शिवाय, नमः शिवाय.
ही सगळ्यात ना जास्त वर्षापूर्वी झाली. ताई ताई.
मस्त मंदिर आहे एकदम. हा नंदी बघा, किती मोठा नंदी.
सगळ्यात 4-5 वर्षापूर्वीचं हे आहे नंदी.
काय म्हणजे आत्ता बनवलेला आहे का?
नाही नाही, पहिला जुन्या.
जुन्यातलं.
आम्ही आता घरी चाललो. ज्यांना ज्यांना व्हिडिओ आवडला त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye,
पुन्हा भेटू.
thank you.